दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांची सुखरूप व मोफत Maharashtra राज्य परिवहन मंडळाच्या ST buses Shiv Sena Thackeray गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांच्याकडून उपलब्ध करण्यात आल्या. आज डोंबिवली मोठा गाव येथून जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी झेंडा दाखवून कोकणासाठी बसेस रवाना केल्या.
दरवर्षीप्रमाणे डोंबिवलीच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात कोकणातले चाकरमानी राहतात आणि गणपती साठी त्यांना जाण्यासाठी कुठलीही व्यवस्था नसते, रेल्वेच्या गाड्या फुल झालेल्या असतात. त्यासाठी सालाबादप्रमाणे आम्ही यावर्षी देखील STची व्यवस्था या लोकांसाठी मोफत केलेली आहे आणि आज मोठ्या गावातून मोठ्या प्रमाणात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं STची व्यवस्था करून आज ST buses आम्ही सोडलेल्या आहेत. आमचे सर्व चाकरमानी सुखरूप कोकणात पोचावे यासाठी आम्ही त्यांच्या गाऱ्हाणं देखील घातलंय आणि आज त्यांच्यासाठी पाणी, नाश्ता ही सगळी व्यवस्था प्रत्येक बसमध्ये केलेली आहे आणि ते सगळे सुखरूप पोचतील आणि आनंदात हा गणेश उत्सव साजरा करतील अशी आशा आम्हाला आहे.
Bureau report, Janshakti, Dombivli.